नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता 9वी भूगोल यामधील प्रकरण 7वे आंतरराष्ट्रीय वाररेषा याचा स्वाध्याय पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे, आपल्याला खालील आकृतीत वेगवेगळ्या गोलार्धातील दोन चौकोन दिले आहेत. यामध्ये आपल्याला रेखावृत्त वार व दिनांक दिलेला आहे आणि दुसऱ्या चौकोनातील वार व दिनांक आपल्याला इथे ओळखायचा आहे आणि त्याचं उत्तर तुम्हाला मी इथे दिलेलं आहे. प्रश्न दुसरा आहे, खालील प्रश्नातील योग्य पर्याय निवडा. आपल्याला इथे 4 पर्याय दिलेले आहेत आणि त्यापैकी बरोबर पर्याय निवडून उत्तर लिहायचं आहे. प्रश्न तिसरा आहे, भौगोलिक कारणे लिहा. यामधील पहिला प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय वाररेषा आजच्या युगात महत्त्वाची ठरत आहे आणि याची कारणे आपल्याला लिहायची आहेत. दुसरा उपप्रश्न आहे, पृथ्वीवर दिवस पॅसिफिक महासागरात सुरू होतो आणि याचीही कारणे तुम्हाला व्यवस्थित लिहून दिलेली आहेत. प्रश्न चौथा आहे, थोडक्यात उत्तरे लिहा. यामधील अ उपप्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय वाररेषा आखताना कोणत्या बाबी विचारात घेतल्या जातात? याचं सविस्तर उत्तर येथे दिलेलं आहे. यामधील दुसरा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय वाररेषा ओलांडताना तुम्ही कोणकोणते बदल कराल? तिसरा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय वाररेषा 180 अंश रेखावृत्ताप्रमाणे सरळ का नाही? आणि याचं थोडक्यात उत्तर आपल्याला इथे लिहायचं आहे. शेवटचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय वाररेषा पृथ्वीवरील कोणत्याही भूभागावरून का गेली नाही?
याचं सविस्तर उत्तर तुम्हाला इथे दिलेलं आहे. पुढचा प्रश्न पाहूया. त्याआधी आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आता आपण प्रश्न पाचवा पाहणार आहोत. नकाशा संग्रहाचा वापर करून आपल्याला कोणत्या मार्गाने जाताना आंतरराष्ट्रीय वाररेषा ओलांडावी लागेल हे शोधायचं आहे आणि या प्रश्नाचं उत्तर तिसरा पर्याय आणि चौथा पर्याय बरोबर आहे. म्हणजे आपल्याला कोलकाता, हाँगकाँग, टोकियो, सॅन फ्रान्सिस्को आणि चेन्नई, सिंगापूर, टोकियो, सिडनी, सांतियागो यासाठी वाररेषा ओलांडावी लागेल. अशा प्रकारे आपण हा स्वाध्याय संपूर्ण पाहिला. परत भेटू अशाच नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.